मुख्यमंत्री शिंदेंनी तानाजी सावंत यांना भेटीसाठी बोलावलं. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावर मुख्यमंत्री नाराज असल्याची चर्चा, सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. अजित पवार गटासोबत झालेली महायुती दुर्दैवी, भाजप प्रवक्ते गणेश हाकेंची अजित दादांवर टीका. तर गणेश हाकेंसारख्या लोकांकडे लक्ष देत नाही, दादांचा हल्लाबोल. विधानसभेसाठी चोपन्न जागांवर लढायचं असलं तरी साठ जागांसाठी तयारी करा, मुंबईत झालेल्या पदाधिकारी मेळाव्यात अजितदादांकडून कार्यकर्त्यांना टार्गेट. पंतप्रधान मोदींची माफी ही राजकीय माफी, निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून माफी मागितली आहे, संजय राऊतांचा मोदींना टोला. तर मविआ नेते दुर्घटनेचं भांडवल करतात, सुधीर मुनगंटीवार यांचा पलटवार. लाडकी बहीणच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज नागपुरात जाणार. पुढच्या हफ्त्यात योजनेचे पैसे बँक खात्यात जमा केले जाणार. शेतकरी प्रश्नांसंदर्भात रविकांत तुपकर आक्रमक, चार सप्टेंबरपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा. मी राजकारणात असेपर्यंत माझा मुलगा राजकारणात येणार नाही, एनडीटीव्ही मराठीला दिलेल्या खास मुलाखतीत राजू शेट्टींची माहिती. शिवसेनेच्या तिकिटावर लढण्याची ऑफर असल्याचाही खुलासा. मुंबईच्या चिंचपोकळीतील चिंतामणीचा आज आगमन सोहळा. दुपारी दोन नंतर अनेक भागातील मार्गांमध्ये बदल, पर्यायी मार्ग वापरण्याचं वाहतूक शाखेचं आवाहन. गुजरातच्या राजकोटमध्ये पोटच्या पोरानं आईला मारलं, हत्येनंतर सॉरी आई मी तुला मारून टाकलं म्हणत इन्स्टाग्रामला केली आहे पोस्ट. उत्तराखंडच्या केदारनाथमध्ये भंगार हेलिकॉप्टरचा भीषण अपघात. एम I सतरा हेलिकॉप्टरद्वारे सुरू असलेल्या रेस्क्यूमध्ये पुन्हा कोसळला हेलिकॉप्टर. अपघातात कोणतीही जीवितहानी नाही.